नमस्कार. वातावरण जर बघितलं तर निसर्गानं हाहाकार माजवलेला आहे. सर्वसामान्य माणसाचं, शेतकऱ्याचं जीवन देशोधडीला लागलेलं आहे. पण या सुद्धा अवस्थेमध्ये लढण्याची, संघर्ष करण्याची त्याची जी उमेद आहे बळीराजाची, ती मात्र वाखाणण्याजोगी आहे. एकीकडं सगळीकडं पाण्यानं, पुरानं थैमान घातलं असताना सुद्धा त्यामध्ये जगणं आणि जगण्यातला संघर्ष ह्या गोष्टीची निवड करणं हे मात्र खरंच काळाच्या कसोटीवरचं बळीराजाचं योगदान मान्य करावं लागतं. म्हणूनच की काय, इडापिडा जावो बळीचं राज येवो असं म्हणणारी भारतीय संस्कृती, ज्या संस्कृतीमुळं या भारताला कृषी संपन्न किंवा कृषी प्रधान राष्ट्र ही जी ओळख मिळाली, ती ओळख जगाचा पोशिंदा असलेला हा बळीराजा आहे. पण आज मात्र या राजाला दारिद्र्याची सजा भोगण्याची वेळ आली. आपण असं म्हणतो की शेतकऱ्याचे ध्येय धोरण हे आखणं त्याच्या हातात जर असतं तर शेतकऱ्यानं सगळ्या जगाला, देशाला नंदनवन करून टाकलं असतं. एवढी कलाकारी त्याच्या हातामध्ये आहे. अरे काळ्या मातीमध्ये सुद्धा हिरवं सोनं पिकवणारा आणि पांढरा कापूस घडवणारा, ऊसासारखं गोडवा पेरणारा हा शेतकरी खऱ्या अर्थानं जगाला जगवणारा, जगाचा पोशिंदाच आहे. पण आज त्या शेतकऱ्यावर देमाये धरणी ठाय अशी अवस्था निर्माण झालेली आहे. म्हणून त्या शेतकऱ्यासोबत आज राहणं गरजेचं आहे. एक कवी कुसुमाग्रज खूप छान म्हणतात, ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून, माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली, कारभारणीला संगे घेऊन सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, खिशाकडे हात जातात, हसत हसत उठला, पैसे नको सर, एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, फक्त पाठीवरती हात ठेवून लढ म्हणा, फक्त पाठीवरती हात ठेवून लढ म्हणा. सगळ्याला जगण्याची प्रेरणा किंवा जगण्यासाठी कष्ट करणारा शेतकरी आज संकटात आहे. फक्त त्याच्या पाठीवर हात ठेवून आपण सगळेजण त्याला लढ म्हणू, कारण तो जगला तर जग जगेल. आज शेतकऱ्याला सगळ्याच्या मदतीची गरज आहे. शिक्षक शिक्षकाच्या पद्धतीने मदत करतेत, विद्यार्थी विद्यार्थ्याच्या पद्धतीने मदत करतेत, आणि संस्था प्रतिष्ठान मदतीला पुढे आलेले आहेत. शासन सुद्धा शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही. फक्त बळीराजानं आता खचलं नाही पाहिजे, लढण्यासाठी डबल जिद्दीनं आणि जोमानं तयार राहिलं पाहिजे. फक्तच एवढं, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. ही लढण्याची प्रेरणा त्यांच्याकडूनच सगळ्यांनी घेतलेली आहे. आणि आज परत एकदा परीक्षेला, कसोटीला, संकटाला शेतकरी दोन हात करत असताना त्या शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून आपण उभे राहूया. थांबतो, धन्यवाद.